सोयाबीनचे वाण भाग 1. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीनं विकसित केलेले सोयाबीनचे वाण कोणते मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. फुले संगम KDS 726 दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू राज्यात लागवडीसाठी या वाणाची शिफारस केली जाते. या वाणाचा परिपक्वता कालावधी आहे 100 ते 105 दिवस. या वाणाची वैशिष्ट्य म्हणजे जाड आणि चमकदार दाणा, भारी जमीन आणि व्यवस्थापन चांगलं असल्यास उत्पादन चांगलं. तांबेरा रोगासाठी प्रतिकारक आहे. हे वाण हेक्टरी 25 ते 30 क्विंटल उत्पादन देतं. दुसरं वाण आहे फुले किमया KDS 753. दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गुजरात, दक्षिण राजस्थान, झारखंड, छत्तीसगड, ओरिसा आणि ईशान्येकडील राज्यात लागवडीसाठी या वाणाची शिफारस केली जाते. या वाणाचा परिपक्वता कालावधी आहे 100 ते 105 दिवसांचा. या वाणाचं वैशिष्ट्य म्हणजे जाड आणि चमकदार दाणा, तांबेरा रोगासाठी प्रतिकारक्षम. या वाणापासून हेक्टरी 27 ते 32 क्विंटल उत्पादन मिळू शकतं. तिसरं वाण आहे फुले दुर्वा KDS 992. दक्षिण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू राज्यात लागवडीसाठी या वाणाची शिफारस केली जाते. या वाणाचा परिपक्वता कालावधी 95 ते 100 दिवस इतका आहे. या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे वाण तांबेरा रोग, खोडमाशी किडीसाठी प्रतिकारक्षम आहे. या वाणापासून हेक्टरी 27 ते 35 क्विंटल उत्पादन मिळू शकतं. तुम्हाला आवडलेलं सोयाबीनचं वाण नेमकं कोणतं कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.